दुध दराचा प्रश्न जैसे थे. शेतकरी दुध अनुदानाची घोषणा हवेतच विरली. दुधाचे दर कमी झाल्यानंतर शेतकऱ्यांना प्रति लिटरला 5 रुपये अनुदान देण्याची सरकारकडून घोषणा करण्यात आली. मात्र अनेक महिन्यांचा कालावधी उलटूनही शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षाच करावी लागत आहे. राज्य सरकारने 11 जानेवारी ते 10 फेब्रुवारी एका महिन्याच्या कालावधीकरिता दुधाला प्रति लिटर 5 रुपयांचे अनुदान जाहीर केले होते. पण अनुदान वाटपाचा कालावधी संपून गेला तरी दूध उत्पादक शेतकरी अजूनही अनुदानापासून वंचित आहेत. त्यामुळे अनुदान कधी मिळणार या विवंचनेत दूध उत्पादक शेतकरी आहेत. तर राज्यकर्ते केवळ पक्ष आणि पुढारी फोडाफोडीत गुंत असल्याचे त्यांना शेतकऱ्यांचे दुःख कसे कळणार, अशी उद्विग्न प्रतिक्रिया बळीराजाने दिली आहे. राज्य शासनाने जाहीर केलेला दुध अनुदान वाटपाचा एक महिन्यांचा कालावधी संपला असून रविवारपासून परत गाईचा दर 3.5 फॅटसाठी व 8.5 SNF साठी 27 रुपये झाला आहे. त्यामुळे दूध अनुदान वाटप शेतकऱ्यांसाठी मृगजळ ठरले आहे. अद्याप कुठल्याच दूध संघाने शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपयांचे अनुदान दिलेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांपुढे दूध प्रश्न जैसे थे निर्माण झाला आहे. 11 जानेवारीपासून ते अनुदान दिले जाणार होते. त्यासाठी पशुसंवर्धन विभागाकडून दुभत्या जनावरांना टॅगिंग केले आहे. आता शेतकऱ्यांकडील दुभत्या गायींच्या संख्येसह इतर जनावरे, संकलित दूध, टॅगिंग, शिक्क्याचा नंबर, जवळपास 60 मुद्द्यांची माहिती पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाने विकसित केलेल्या ॲपमधून भरून ती माहिती दुग्ध विकास विभागाकडे गेल्यावर अनुदान मिळेल. जाहीर केलेले अनुदान लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करा. शिवाय दुधाला नैसर्गिकरित्या दूध दर वाढ मिळत नाही तोपर्यंत दूध अनुदान वाटपाचा कालावधी वाढवा, अशी मागणी शेतकरी करत असताना दिसत आहेत. तीव्र दुष्काळामुळे शेतकरी वर्ग अडचणीत असून तीव्र पाणी टंचाई तसेच चारा टंचाई निर्माण झाली आहे. तसेच वैरण आणि पशुखाद्यावरील खर्चात मोठी वाढ झाली असल्याने दूध धंदा शेतकऱ्यांना परवडत नाही. त्यामुळे अनुदान कालावधी वाढवल्याशिवाय शेतकऱ्यांचे दूध धंद्यातले आर्थिक गणित जुळत नसल्याचे शेतकरी म्हणतात. खाजगी व सहकारी दूध संघाने गायीच्या दुधात 3.5 फॅट व 8.5 SNF ला प्रति लिटर 27 रुपये दर किंवा कमीत कमी 3.2 फॅट व 8.3 SNF ला दुधास 25 रुपये 50 पैसे दर जाहीर केला होता. त्यासाठी शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अनुदानासाठी किमान व दर्जाचे दूध डेअरी चालकांपर्यंत पोहोचले पाहिजे, तरच प्रति लिटर 5 रुपये अनुदान मिळणार आहे. कमी दर्जाच्या दुधास शासनाकडून अनुदान देण्यात येणार असल्याचे डेअरी चालकांकडून सांगण्यात आले आहे. अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसाठी आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. मनपूर्वक धन्यवाद.